नमस्कार मैत्रिणींनो, बघा आम्ही कथा ऐकायला चाललो. किती गर्दी आहे तुम्ही बघू शकतात. चाकरवाडीला नेकनूर इथे जवळच आहे बीड जिल्ह्यामध्ये. आज दुसरा दिवस आहे कथेचा. जवळ असलं तुम्ही तर या ऐकायला येऊ शकतात तुम्ही जवळ. 2-3 किलोमीटर पार्किंग आहे, तिथून एवढं चलत यावं लागते. बघा किती गर्दी आहे. सकाळी सगळं आवरून करून मग यावं लागते. जवळ नाही ना, काकूला चलणं होईना ना म्हणून धरले हाताला काढून घेतले.
तुम्ही कोण चालायचा?
सरळ हे काय हे चालतात बायका, तिकडूनच चालायचं नाही, चालतात चालू द्या. मिट्टूचं ते सगळं आवरलं घरचं, मग निघावं लागतं घरचं सगळं आवरून.
निष्ठा लागली, निष्ठा लागली.
बघा किती गर्दी आहे.
तिथं पुढे गेल्यावर घालतो ते वर यांगलं ना.
किती गर्दी बघा. हे बघा मंदिर दिसते जवळ आल्या.
खाली बघा बर का, पाय भरावा नका. खाली बघा.
प्रदीप मिश्रा महाराज शिगोरवाले यांची कथा चालू आहे. नेकनूर बीड जिल्हा. आलं मंदिर जवळ आता. घरातलं सगळं आवरून करून आले. मिट्टूला त्यांना खाऊ घालून करून मिट्टूचं पहिले आवरावं लागते. मिट्टू नसल्यावर मन बी लागत नाही, पण आता काय करा, दिवसभरासाठी यावंच लागते. देवदेव करायलाच पाहिजे सगळ्यांनीच. असं नाही की म्हाताऱ्या माणसानीच करावं आणि चांगल्या तरुणांनी नाही करावं, सगळ्यांनीच करायला पाहिजे. तुम्हाला जास्त घेतलं नाही ना, थोडं थोडं आलात व्हिडिओमध्ये. हां बघा किती गर्दी आहे. हो का, आता आलं बघा मंडप जवळच आणि मंदिर पण जवळच आहे.
दे आता चप्पल.
हां थांबा, एवढं चढून मग जाऊ.
हो एवढी चप्पल धर आता मला.
माझ्या ह्याला रेटा द्या. हां चला, माझ्यासोबत एक आजी आहे तर काकूला आणावं लागतंय हळूहळू चलवीत. थोडी पार्किंग लांब आहे त्याच्यामुळं. घाला चप्पल. सेवेसाठी आमच्या बीडचे लोक तर खूप आहेत तिथं. आपली सेवा नाही होत ऐकायला तर जायचं, देवाने बोलवलं तर. या तुम्ही ऐकायला कथा.
कल जाईन का? बसायचं खाली थोडं, त्या बांधावर बसा, तिथं बसा.